अधिकाऱ्यांनी राजीनामा अंतर्गत प्रश्न आहे मी त्यांच्या अंतर्गत प्रश्नाविषयी बोलणं योग्य नाही आणि माझी उमेदवारी कधीच तिथून जाहीर झाली नव्हती मोहलच्या एमआयएमच्या सात आठ नगरसेवक माजी नगरसेवक आणि काही वरिष्ठ पदाधिकारी यांनी मी बालाजी सरोवरला ज्या हॉटेलला थांबलो होतो त्यावरून माझी भेट घेतली आणि त्यांनी जसा एक प्रस्ताव दिला की काय कोल्हापूरमध्ये आम्हाला तुमच्यासारखा एक पॉप्युलर चेहरा हवा आहे आणि आमच्या पक्षाकडनं तुम्ही उमेदवारी घ्यावी असं आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून तुमच्याकडे आलो आहे अशा पद्धतीचं त्यांनी मला सांगितलं त्यांनी सांगितलं मी हे संसद व्यवस्थित ऐकून घेतलं त्यानंतर मी त्यांच्याकडनं काही दिवसाचा वेळ मागितला मी मुळ विधानसभा मतदारसंघातून यावेळेला निवडून आलो त्यावेळा तो मोहळ विधानसभा मतदारसंघ जरी राखीव असला तरी आपण काम करताना मागे त्याला पाणी मागेल त्याला नसते अशी सर्व सम समावेशक सर्वांच्या उपयोगाच्या अशा योजना आपण स्वखर्चातनं राबवल्या त्यावेळेला देखील आपण धर्माचं राजकारण केलं नाही जातीचं राजकारण केलं नाही कुठल्या एका वर्गामध्ये कधी अडकलो नाही

आणि हे भेटला पण त्यांनी करेक्ट करे, कार्यक्रम तुमचा केला तुमच्या के नावाचा केला नाही असं असा म्हणता येणार नाही कारण अजून मी त्या संदर्भात कुठलाही होकार दिला नव्हता त्यांनी जो प्रस्ताव दिला ते त्यांच्या वरिष्ठांशी बोलतायत विचार करतायत आणि मी अजून काय त्याचा प्रस्ताव जर का आला आलात होकार अर्थी आला भूमिकेचा